खरं म्हणजे आजच्या संध्याकाळी इथे येऊन मला अतिशय आनंद झालेला आहे. म्हणजे मला पुढे वैभव जोशी दिसत आहेत आणि त्यामुळे वैभव, मला शाही शपथ आनंद झालेला आहे. वैभवला आणि सगळ्यांनाच ऐकण्यासाठी कानात अगदी प्राण आणणारी सगळी मंडळी मला पुढे दिसत आहेत. हे खूप चांगलं चित्र आहे. खरं म्हणजे एल्प्रो स्कूलची मंडळी जेव्हा मला भेटायला आली तेव्हा मला अत्यंत आनंद यासाठी झाला की शाळेच्या प्रांगणामध्ये या प्रकारचा साहित्य जल्लोष होतो, यासारखी आनंदाची आणखी गोष्ट असू शकत नाही. मुळामध्ये जर तुम्हाला पुढची पिढी ही खरोखर त्या प्रकारे घडावी अशी इच्छा असेल तर याच वयामध्ये त्यांच्यामध्ये हे सगळं पेरलं पाहिजे, तर ते उगवेल. पूर्वी काय होतं, आम्ही जेव्हा लहान होतो किंवा आपण सगळेच बऱ्यापैकी जे माझ्या वयाचे आहेत तेव्हा आपल्याला थोरांची ओळख वगैरे पुस्तक होतं. आता काही थोरांची ओळख नाहीये, पण टीव्ही लावला की चोरांची ओळख होते. आणि हे सगळे चोर ज्या भाषेमध्ये बोलतात त्यानंतर समजतं असं की खरं म्हणजे मुळात भाषाच बदलत चालली आहे, भाषा बिघडत चालली आहे. कारण कानांवर काही छान पडत नाही, मनामध्ये काही छान येत नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे वैभव की नव्या मुला मुलींची मला अधिक चिंता वाटते. त्यांच्या हातामध्ये मोबाईल नावाचं एक भयंकर शस्त्र आपण जे काही दिलेलं आहे ना, ते शस्त्र आत्मघातकी शस्त्र आहे. ते की सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे, तुम्ही विचार करायचा नाही. म्हणजे पूर्वी काय होतं, बाळ रडत होतं, ग्राईप वॉटर दे त्याला. आता बाळ विचार करत आहे, मोबाईल दे त्याला. मग two G, three G, four G, G zero G zero G. सगळ्यांनी एका सुरात बोललं पाहिजे. मी नेहमी सांगत असतो की मला लष्करी तोयबाची भीती वाटत नाही, मला लष्करी होयबाची भीती वाटते. सगळ्यांनी एका सुरात बोलायचं, कुणी विचारायचं नाही, प्रश्न विचारायचा नाही. याचं कारण काय, मुलांनी विचार करावा, मुलींनी विचार करावा, अशा प्रकारचं कुठलंच माध्यम त्यांच्या हातामध्ये नाही. एक लक्षात घ्या, तुमच्याकडे माध्यमं सगळी आहेत. विनोबा भावे असं म्हणाले होते की माझ्याकडे शंभर सतरंज आहेत, पण माझा सगळा वेळ सतरंजा अंथरणात गेला तो झोपणार कधी? त्याप्रमाणे माझ्याकडे माध्यमं सगळी आहेत, पण माझा सगळा वेळ माध्यम ऑपरेट करण्यात गेला तर विचार कधी करणार? कुठलंही माध्यम विचार करायला शिकवत नाही. आणि मला असं वाटतं विचार करायला शिकवणारं एकच माध्यम आहे, ते म्हणजे वाचणं, पुस्तक. किताबों का भाई क्या कहना, वो तो बेताब होते हैं. किताबों का भाई क्या कहना, वो तो बेताब होते हैं. जो उन्हें समझ नहीं पाते वो जिंदगी भर रोते हैं.
अशी पुस्तकं या वयामध्ये तुम्ही मुला मुलींच्या हातामध्ये देताय यासारखी छान गोष्ट नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की पुस्तक देणं, माध्यम देणं, विचार करायला शिकवणं, मुलांकडे आपली पण माध्यम आहे. त्याचा अर्थ असा नाही की केवळ पुस्तक हेच माध्यम आहे. मला नेहमी असं वाटतं की त्याचप्रमाणे अगदी अभिनय, सिनेमा, नाटक हे सगळी माध्यम आहेत, पण ही सगळी माध्यमं मुला मुलींपर्यंत दिली पाहिजे. सिद्धार्थजी, आपली अडचण काय होती माहिती आहे का? आठवीतली पोरगी आहे, काय करतेस? मी परवा सांगत होतो, तुम्ही आला होता तेव्हा. आठवीतली मुलगी आहे, काय करते? I I टीच्या एंट्रन्सची तयारी करते. अरे कशाला करतेस बाई? मी आम्ही जेव्हा आठवीला होतो तेव्हा आम्हाला I I T वगैरे काय माहिती नव्हतं, आणि आमच्या वडिलांना आम्ही कितवीला आहोत हे माहिती नव्हतं. त्यामुळेच बरं झालं. जागरूक पालक हा मुलांच्या प्रगतीतला सगळ्यात मोठा अडथळा आहे. तुम्ही एवढे जागे राहता की मुलांना झोपूच देत नाही.
हं.
आठवीमध्ये काय केलं पाहिजे? नाचलं पाहिजे, हसलं पाहिजे, गायलं पाहिजे. आम्ही जेव्हा लहान होतो, कुणी आलं, संजू इकडे उभा राहा, म्हण कविता, भाषण म्हणून दाखव, लगेच अध्यक्ष महोदय हे घे चॉकलेट.
हो.
कसले छान होतं. ती मध्ये मी फेसबुकवर कुठेतरी गंमत बघितली की आपलं कुठलाही पोरगा, लहान मुलगा आला की लगेच त्याला, बाळा तू मोठेपणी काय होणार? एक मुलगा म्हणतो, मोठेपणी मी काही होईल पण असे मूर्खासारखे प्रश्न विचारणार नाही. आणि तुम्ही एवढे मोठे होऊन तुमचं अजून काही झालं नाही, माझं काय होणार आहे? माझा मुद्दा असा आहे की मुळामध्ये मुलांना त्यांच्या पद्धतीने जगता आलं पाहिजे, आनंद घेतात. तुम्हाला खरं सांगू का, अत्यंत मी प्रामाणिकपणे सांगतो, मला तीन मुद्दे इथे नोंदवायचे, जरा जास्त बोलतोय मी, पण हे बोलवणं शाळेच्या प्रांगणात आवश्यक आहे असं मला वाटतं. सगळ्यात मोठी आपली अडचण काय झाली माहितीये का? मला कायम चिंता अशी वाटते की शाळा सगळं शिकवते, शाळा जगायला शिकवत नाही.
वाह!
आणि मग पोरं I I टीला अभ्यास करतात, I I टीला जातात सुद्धा, पण I I T मध्ये शिकताना, I I T झाल्यावर आत्महत्या करतात. कारण त्याला सगळं शिकवलंय, एकच शिकवायचं राहून गेलंय, पण जगायचं बेसिकली. तीन कन्सर्न मला प्रामुख्याने आहेत अलीकडच्या कालावधीमध्ये. मध्यंतरी मी एका नेत्याशी बोलत होतो आणि त्यांना मी असं म्हटलं की मला तीन कन्सर्न आहेत, सगळ्यात महत्वाचे कन्सर्न आहेत. पहिला मुद्दा असा, आपली पिढी ही अत्यंत वाईट पिढी आहे. आपली पिढी ही पुढच्या पिढीचं पाकिट मारणारी पिढी आहे. तुम्हाला कल्पना आहे का? पुढच्या पिढीचं भवितव्य आपण खराब करतोय याची आपल्याला कल्पनाच नाही आहे. मी माझ्या मुलासाठी फ्लॅट घेतला, मी माझ्या मुलीसाठी गाडी घेतली, मी माझ्या मुलीसाठी जमीन घेतली. अरे पण पन्नास शंभर वर्षानंतर तुमच्या मुलांना आणि नातवंडांना पिण्याचं पाणी मिळणार आहे का? हेच ठाऊक नाही आपल्याला. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की मुळामध्ये तुम्ही उड्डाण पूल बांधले, सगळे बांधले, पण त्या उड्डाण पुलावर तुमची मुलं मुली जातीय धार्मिक दंगलीमध्ये होरपळून मरणार असतील तर करायचं काय? हा सलोखा निर्माण करायचा की नाही, हा दुसरा मुद्दा आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या मुला मुलींना विचार करायला शिकवणार की नाही.
आयुष्य फार सोपं आहे हो, आयुष्य छान आहे यार, आयुष्य आनंदाने जगता आलं पाहिजे. तुम्हाला सांगू, मला कोणीतरी विचारलं की लोक आत्महत्या करतात, दारूच्या व्यसनामध्ये जातात, ड्रग्ज करतात, याचं कारण काय? म्हटलं कारण जरा वैभव जोशीची नशा कळालीच नाही. नशा कळली वैभव जोशीची तर तू आई शपथ म्हणेल की बॉस कशाला पाहिजे बाकीचे नखरे, एक पेग होता होता दोन चार झाले. पण मुद्दा असा की ही नशा त्याला कळाली पाहिजे, हा आनंद कळाला पाहिजे. मी तुम्हाला कल्पना आहे की मी असं एखादं पुस्तक घेतलं, एखादी कादंबरी घेतली, एखादं पुस्तक घेतलं, मी सलगपणे दोन दोन दिवस वाचत बसतो. मी आतापर्यंत पंधरा पुस्तकं लिहिलेली आहेत. त्यापैकी एक पुस्तक माझं बराक ओबामा जेव्हा अमेरिकेचे अध्यक्ष झाले, अमेरिकेचे अध्यक्ष बराक ओबामा सुद्धा होतं हे आता पटत नाही म्हणजे डोनाल्ड ट्रम्प झाल्यामुळे. तर बराक ओबामा अमेरिकेचे अध्यक्ष झाले, त्याच्यानंतर माझं बराक ओबामा बदलत्या जगाचा सक्सेस पासवर्ड नावाचं पुस्तक आलं. ते पुस्तक मी अक्षरशः तीन दिवस चार रात्री लिहित लिहित होतो. दरवाजा बंद, बायको फक्त दरवाजाच्या खालून ताट द्यायची की हे जेवण कर बाबा. चार, याचं कारण काय की ती नशा असते. मला असं वाटतं यात नशा आहे, यात मजा आहे, यात गंमत आहे. ही गंमत त्या मुला मुलींपर्यंत पोहोचवणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि ही गंमत कलेच्या माध्यमातून असते. कला ही खरी गंमत आहे, साहित्य ही गंमत आहे, हे माध्यमिक गंमत. मी तुम्हाला सांगू का, ज्याला नाटक आवडतं, ज्याला सिनेमात मजा वाटते, किशोरी आमोणकर ऐकताना तो देहभान विसरू शकतो, वाचताना त्याला गंमत वाटते, लिहिताना मजा येते, चित्र काढताना धमाल येते, असा पोरगा आत्महत्या कधीच करणार नाही आणि असा पोरगा क्रूर पण कधी वागणार नाही. हे आपलं अपयश आहे की आपण त्यांच्यापर्यंत हे पोहोचवलंच नाही. आपल्या शाळा म्हणजे भयंकर झालेल्या आहेत. मला सगळ्यात भीती शाळांची वाटते, सगळ्यात भीती शिक्षकांची वाटते. तुमचे शिक्षक खूपच गोड आहेत, ही शाळा खूप छान आहे. अलीकडे प्रिन्सिपल असे बसलेले असतात ना, what do you want, we know how is your kid is performing, we know. अरे काय प्रेमानं बोल, हाच झाला, मिठी मार त्याला, स्पर्श कर, प्रेम कर, उचलून घे. त्याला शिक्षक म्हणतात, त्याला शाळा म्हणतात. पोरांना काहीतरी तुम्हाला अमुक करतो, तुमच्या पोराला I I T मध्ये काही गरज नाही. मी लंडनमध्ये एकदा गेलो होतो, लंडनच्या एका शाळेत गेलो मी वैभव, आणि माझं भाषण झालं. असं एक बायलिंग्वल तरी बऱ्यापैकी काहीतरी मल्टीलिंग्वल एक सेमिनार होतं, असं भाषण झालं सगळं. बाहेर आलो, ते एक शोकेस होतं, त्या शोकेसमध्ये मेमेंटो ठेवलेले आणि काय काय बरंच काय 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 होतं. म्हणजे एवढं काय काय आहे? म्हणजे काही नाही, आमच्या शाळेतल्या काही विद्यार्थ्यांनी ऑस्कर मिळवलेला आहे दोन तीन, आमच्या शाळेतल्या काही विद्यार्थ्यांनी ऑलिम्पिकमध्ये मेडल्स मिळवलेले आहेत, आमच्या शाळेतल्या एक दोन विद्यार्थ्यांना नोबेल मिळालेलं आहे. मी ते बघितलं आणि मला असं वाटलं की एवढं सगळं माझ्या अख्ख्या देशाला नाही मिळालेलं.
तुम्हाला नोबेल मिळत नाही, तुम्हाला ऑस्कर मिळत नाही, तुम्हाला ऑलिम्पिक मिळत नाही, मग तुमचा क्रिकेट वर्ल्ड कप. अरे काय क्रिकेट वर्ल्ड कप हे तुमचं न्यूनगंड आहे, न्यूनगंडाचं सेलिब्रेशन आहे. पण बाकी करतच नाही. याचं कारण तुम्हाला मी सांगतो, सगळ्या पालकांना, पालिकांना, महापालिकांना सगळ्यांना सांगतो, एक लक्षात घ्या, आपल्या पोरांना हवं ते करू दिलं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का नागराज मंजुळे आमचा, तुम्हाला माहिती आहे नागराज मंजुळे दहावीला सहा विषयात नापास झाला. मॅडम त्याला विचारलं, नागराज तू सहा विषयात कसा काय नापास झाला? तो म्हणाला, सर सहाच विषय होते. अरे पण दहावीला सहा विषयात नापास झालेला नागराज नागराज मंजुळे झाला ना, तुम्हाला का हेच करायचंय? ते प्राजक्ताला झेंडूची फुलं यावीत कशासाठी? बरोबर आहे की नाही? तुम्हाला जे वाटतं ज्या प्रकारे फुलायचंय, मी तुम्हाला गंमत सांगतो, मी स्वतः दहावीला गुणवत्ता यादीमध्ये आलो बरं का. आमच्या मयूर केमसे समोर बसलेले आहेत आमचे व्यवस्थापक मयूर, मी दहावीला बोर्डात आलो. बरं, आपल्या वेळी बोर्डात येणं फार अवघड असायचं. आणि मला सांगितलं की तू काय कर, डॉक्टर झालं पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. पण मला काय लक्षात आलं आपल्याला की आपल्याला की ते बेडूक फाडणं, गांडूळ फाडणं काही आवडेल. मी सरांना म्हटलं, सर ते बाकी ठीक आहे, पण ते बेडूक नाही फाडायचं, गांडूळ फाडायचं, हा काय आपला काही उद्योग नाही, डॉक्टर नाही पाहिजे. नंतर पुढे मी पत्रकार झालो, संपादक झालो, तेव्हा लोकांनी माझ्या करिअरला श्रद्धांजली वाहिली की याचं वाईट झालं. पण मी हे नक्की सांगतो, तेव्हा मला अनेक जण म्हटलं तू I A S कर, कधी मी झालो पण असतो. पण माझ्या लक्षात आलं की मी I A S म्हणून काम नाही करू शकत. मी येस सर असं नाही म्हणू शकत. मी असं विचारू शकतो, तुम्ही गुवाहाटीला का चाललात? हा माझा स्वभाव आहे. हा माझा स्वभाव माझ्या लक्षात आला की बॉस मला काय, मग मला जर्नलिझम करायचं, मी पत्रकार झालो. मी तुम्हाला सांगू का, जर मी I A S झालो असतो आणि झालो असतो सुद्धा, तर मी वाईट कलेक्टर झालो असतो. पण त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे, जरा प्रौढी मिरवून सांगतो, त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे समाजानं एक चांगला संपादक गमावला असता. मला असं वाटतं तुमच्या मुला मुलींना जे आवडतं ते करू द्या, छान मुलं मुली फुलू द्या. आणि मी खरंच सांगतो, टागोरांच्या शांतिनिकेतनला मी गेलो होतो आणि मॅडम शांतिनिकेतनमध्ये गेल्यावर जो फील मला आला ना, तो आज फील मला पुन्हा आला. शाळेच्या दरबारामध्ये, प्रांगणामध्ये हा साहित्याचा जल्लोष सुरू आहे, उत्सव सुरू आहे, मुलं मुली वाचतायत, पुस्तकं आहेत क्रॉसवर्डची, पोरं पुस्तकं, तो पुस्तकाचा स्पर्श बघणं पण खूप छान असतं. नव्या पुस्तकाचा स्पर्श, मुलं पुस्तकांना स्पर्श करतायत, वाचतायत, विचार करतायत, हे कोणी लिहिलंय, हे का लिहिलंय, काय लिहिलंय, अरे हे माझं आहे का, किती महत्वाचं आहे, हे किती गोड आहे, हे खूप छान आहे. आणि म्हणून मला असं वाटतं तुम्ही हे करत राहा. सगळ्या आशा सध्या संपलेल्या आहेत, एकच आशा उरलेली आहे आणि ती म्हणजे शाळा.
शाळा नावाची आशा संपेल तेव्हा आयुष्यातली सगळी आशा संपून जाईल. टागोर असं म्हणाले होते की जोपर्यंत जोपर्यंत निसर्ग एक फूल जन्माला घालतो, जोपर्यंत निसर्ग एक मूल जन्माला घालतो, तोपर्यंत निसर्गानं माणसाबद्दलची आशा सोडलेली नाही, याचा पुरावा आहे. मला असं वाटतं की मीही आशा सोडलेली नाहीये, कारण अशा शाळा आहेत. अशा शाळा वाढल्या पाहिजेत, असे विद्यार्थी वाढले पाहिजेत, असे पालक वाढले पाहिजेत आणि पालकांनी ठरवलं पाहिजे, माझी पोरं रेसची घोडे होणार नाहीत, माझी मुलं काही होणार नाहीत, माझी मुलं माणसं होतील. मुलगा असो की मुलगी, माझी मुलं माणसं होतील आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझी पोरं आनंदानं जगतील. आनंदानं जगण्यासारखं दुसरं काही नसतं आणि आनंदानं जगायचं नाकारणं यासारखा शाप नाही, यासारखं पाप नाही. आणि म्हणून मला असं वाटतं तुम्ही फार पुण्यवंत माणसं आहात, तुम्ही फार छान करता आहात. या सगळ्या पिढीला, या सगळ्या मुला मुलींना आनंदानं जगू द्या. आणि म्हणून जेव्हा माझ्याकडे सगळी टीम आली तेव्हा म्हटलं लोकमत तुमच्यासोबत आहे. याचं कारण असं आहे की आम्हीच एकमेव आहोत की रोज सकाळी पहाटे लोकांच्या घरात जातो. सकाळी सकाळी तुम्ही पण उठलेले नसता, पण चंचू प्रवेश करून आम्ही दरवाजातून घुसतो. आम्ही आज जातो आणि असं वाटतं आम्हाला की तुमच्याशी आमचं नातं आहे, वाचनाशी आमचं नातं आहे, लोकांशी आमचं नातं आहे. आज लोकमतचे महाराष्ट्रामध्ये तीन कोटी वाचक आहेत आणि it's on paper, तीन कोटी लोकांपर्यंत लोकमत पोहोचतो. मला असं वाटतं की या सगळ्या माणसांशी आमचं नातं आहे. आणि एल्प्रो जेव्हा पुढं आलं, एल्प्रो स्कूल जेव्हा पुढं आलं आणि ते असं म्हटलं की आम्हाला काहीतरी करायचं आहे, मी म्हटलं we are with you, आपण एकत्रितपणे काहीतरी करूया. कारण शेवटी education is the manifestation of the perfection which is already within the man. माणसाच्या मनामध्ये जे पूर्णत्व असतंच ते प्रकट करतं ते शिक्षण. संजय आवटेने बोलायला कोणी शिकवलं नाही, वैभव जोशीला कविता कोणी शिकवली नाही, पण शिक्षणाने तुला सांगितलं तू गझल करू शकतोस. शिक्षणाने संजयला सांगितलं तू लिहू शकतोस, बोलू शकतोस. शिक्षण हे करतं, शिक्षणानं हेच केलं पाहिजे. एक लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या मुलांना रेडीमेड उत्तरं देऊ नका, उत्तरं शोधण्याची धमक निर्माण करा. आमचे शिक्षक मला शिकवायचे, पण संजय कोणतेही चार प्रश्न एनी फोर असतं ना, पण हे इथे आहे. प्रत्यक्षात जेव्हा लग्न होईल, मुलं वगैरे होतील, तेव्हा दिवाळी आलेली आहे, कुठल्याही चौघांना कपडे घ्या असं नसतं. जगण्यातले प्रश्न वेगळे असतात, जगण्यातली परीक्षा वेगळी असते. या परीक्षेमध्ये उतरण्यासाठी तुमच्या मुला मुलींना छान तयार करा. आणि मला खात्री आहे की पोरं पोरं एवढी छान दिसतात मला. आता मी तुम-, तुमच्याकडे पाहुणा म्हणून आलोय, पण कदाचित काही दिवसांनी मला या मुला मुलींची मुलाखत घेण्यासाठी अपॉइंटमेंट घ्यावी लागेल की अरे हा मुलगा खूप छान साहित्यिक आहे, ही मुलगी खूप छान डान्सर आहे, ही मुलगी खूप चांगली कलावंत आहे. आणि म्हणून सगळी माध्यमं त्यांच्याशी त्यांच्यासोबत असू द्या. असेच छान कार्यक्रम करत राहा. मी तुमच्यासोबत आहे, लोकमत आपल्यासोबत आहे, आपण कायम सोबत राहू. सिद्धार्था सिद्धार्थाला सगळी शेवटी साक्षात्कार होत असतो.
असे साक्षात्कार आपल्याला होत राहोत आणि तुमच्यासोबत मी पण आहे एवढं सांगण्यासाठी इथं आलो. धन्यवाद.